नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe Marathi तुमचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने मसाला अळूवडी कशी बनवायची हे पाहणार आहोत. ही वडी बनवायला अगदी सोपी आहे आणि खायला तर याची टेस्ट इतकी भन्नाट अशी लागते ना. तसेच अळूची वडी खाताना घशात खरखर करते, तर ते होऊ नये यासाठी मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट यामध्ये मिक्स करणार आहे आणि त्यासाठी खूप साऱ्या टिप्स पण मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आणि तुम्हाला जर अशाच नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर यूट्यूबवर Priya's Recipe Marathi channel subscribe करायला विसरू नका. चला तर मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा रेसिपीला. अळूवडी बनवण्यासाठी इथे सर्वप्रथम बाउलमध्ये एक कप बेसन पीठ घेतले आहे. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि हे सुके जिन्नस चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहेत. सुके जिन्नस व्यवस्थित असे एकजीव झाले की यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचे आणि आपल्याला याचे बॅटर बनवून घ्यायचे आहे. इथे बॅटर जास्त पातळ किंवा जास्त दाटसरही नसते. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते ना, अशा पद्धतीने तुम्हाला पण बॅटर बनवून घ्यायचे आहे. आता यामध्ये घशात खवखव होऊ नये म्हणून अर्ध्या लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. ही टिप्स तुम्ही इथे लक्षात ठेवा. ही टिप्स वापरून जर तुम्ही अळूवडी बनवली ना तर खाताना बिलकुल पण घशात खवखव नाही होणार. आता इथे म्हणजे लिंबाचा रस पण व्यवस्थित असा बेसनमध्ये एकजीव झालेला आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते ना, अशा पद्धतीने तुम्हाला पण बॅटर बनवून घ्यायचे आहे. ना जास्त दाटसर ना जास्त पातळ. हे बॅटर आता साईडला ठेवून देऊ. आता इथे मी आळूचे ताजे ताजे टवटवीत पाने स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता काय करायचे, याचे जे देठ असतात ना ते काढून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व आळूच्या पानाचे देठ काढून घेतले आहेत. आता काय करायचे, यामधील एक आळूचे पान घ्यायचे आणि बेलण्याच्या सहाय्याने लाटून घ्यायचे आहे. यामुळे काय होते ना, आपण ज्यावेळेस आळूवडी खातो ना त्यावेळेस घशात खवखव होत नाही. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत, ह्या जर तुम्ही फॉलो केल्या ना तुमची आळूवडी अगदी परफेक्ट बनून तयार होईल. इथे माझे सर्व आळूचे पाने लाटण्याने लाटून झालेले आहे. आता यावरती पिठाचा थर लावून घेऊ आणि थर लावत असताना जास्त पातळ नाही लावायचा. मी व्हिडिओमध्ये दाखवते ना, अशा पद्धतीने दाटसरच लावून घ्यायचं आहे. आता इथे पीठ लावून झाल्यानंतर हे पान गुंडाळून घेऊ आणि गुंडाळत असताना देठाकडची जी साईड असते ना तिकडूनच आपल्याला सुरुवात करायची आहे. आता इथे माझे एक पान गुंडाळून झालेले आहे. अशाच पद्धतीने मी तुम्हाला आणखी एक पान लावून दाखवते. आळूचे पान घ्यायचे, यावरती पिठाचा जाडसर असा थर लावून घ्यायचा आणि नंतर ते गुंडाळून घ्यायचे.
मी तुम्हाला व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या ज्या टिप्स सांगितल्या आहेत ना, त्या जर तुम्ही फॉलो केला तुमची अळूवडी इतकीच परफेक्ट बनून तयार होईल. आता इथे माझे सर्व पाणी लावून झालेले आहेत. आता काय करायचे, मी एका चाळणीला तेल ग्रीस करून घेतले आहे, यामध्ये हे पाणी ठेवून घ्यायचे आहेत. इथे कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवले होते, यावरती ही चाळणी ठेवून घेऊ. यावरती झाकण झाकायचे आणि आपल्याला दहा मिनिट ही अळूवडी एका साईडने शिजवून घ्यायची आहे. साधारण दहा मिनिट झालेले आहेत आणि एका साईडने अळूवडी व्यवस्थित अशी वाफवली आहे. आता काय करायचे, हे पलटायचे आणि दुसऱ्या साईडने पण अशाच पद्धतीने दहा मिनिट वाफलू द्यायचे आहे. साधारण दहा मिनिट झालेले आणि ही वडी दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित अशी वाफवली आहे. आता यामध्ये सर्व वड्या काढून घेऊ आणि काढून घेतल्यानंतर ही वडी पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. आता इथे मी वडी पूर्णपणे थंड करून घेतली आहे. याचे छोटे छोटे काप करून घेऊ. एका साईडने दहा मिनिट आणि दुसऱ्या साईडने दहा मिनिट अशी मी वीस मिनिट वडी व्यवस्थित अशी स्टीम करून घेतली आहे. इथे सर्व वडी मी व्यवस्थित अशी कट करून घेतली आहे. आता गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला आहे, यामध्ये तेल घालून घेऊ. तेल व्यवस्थित गरम झाले की यामध्ये ओला नारळाचा जो किस असतो ना तो घालून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन मिनिट हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत परतायचा आहे. याला हलकासा सोनेरी कलर आलेला आहे. आता यामध्ये सुके मसाले घालून घेऊ. दोन चमचे काळे तिखट आणि चवीनुसार मीठ. इथे मी घरगुती काळे तिखट वापरले आहे, तुम्ही याऐवजी कुठलाही गोडा मसाला वापरू शकता. आता आपल्याला हे दोन मिनिट परतून घ्यायचे आहे. इथे दोन मिनिट परतून झालेला आहे मसाला. आता यामध्ये ज्या आपण वड्या कट करून घेतल्या आहेत ना त्या घालून घ्यायच्या आहेत. आणि आता वडी जास्त वेळ परतायची गरज नाही, फक्त दोन ते तीन मिनिट मीडियम हीटवर आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता मसाल्याचा सार वडीमध्ये उतरण्यासाठी यावरती दोन मिनिट झाकण ठेवायचे आणि आपल्याला हे वाफलून घ्यायचे आहे. इथे साधारण दोन मिनिट झालेले आहेत आणि वडी व्यवस्थित अशी वाफलेली पण आहे आणि मसाले पण वडीला व्यवस्थित असे कोट झाले आहेत. आता गॅस बंद करून घेऊ आणि गॅस बंद करायचा आणि आपल्याला आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. ही कोथिंबीर पण वडीसोबत एकजीव करून घेऊयात. अशा पद्धतीने आपली झणझणीत चटपटीत अशी मसाला अळूवडी बनवून तयार आहे. तुम्ही ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. याची टेस्ट भन्नाटच लागते. तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही हा माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशा छानशा नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.